गुड आफ्टरनून आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलमध्ये. तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी आज तिसरी माता बैठक तुमच्यासाठी घेऊन येत आहे. त्यामुळे व्हिडिओ हा मधून स्किप करू नका, कारण की हा व्हिडिओ आणि ही माता बैठक या डिसेंबर महिन्यामधील असली तरी देखील इतर महिन्यांमध्ये देखील तुम्हाला किंवा लसीकरणाच्या वेळी देखील समुपदेशन करताना किंवा VHNSC असेल, VHND असेल, यावेळेस देखील या माता बैठकीमध्ये दिलेली माहिती तुम्हाला नक्कीच उपयोगी पडणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग जराही वेळ न घालवता आपण सुरू करू आपला आजचा व्हिडिओ. तर बघा, ही माता बैठक 3 डिसेंबर 2024 या महिन्यामधील आहे. तर विषय बघा, लसीकरण विषयक माहिती, हा अतिशय इम्पॉर्टंट असा टॉपिक आहे. तर बघा, वरील विषयास अनुसरून उपकेंद्र या ठिकाणी गरोदर व स्तनदा माता तसेच इतर महिला यांची बैठक घेण्यात आली व बैठकीमध्ये बालकांच्या लसीकरणाविषयी पुढील माहिती उपस्थितांना देण्यात आली. तर आम्ही जी ही तिसरी माता बैठक आता घेतलेली आहे, तर त्या माता बैठकीमध्ये प्रत्येक लसीचं नाव आणि ती लस म्हणजे कुठल्या वयोगटातील बालकाला दिली जाते किंवा किती महिन्याचं बाळ झाल्याच्या नंतर कुठली लस द्यावी याबद्दलची माहिती आम्ही दिली. ती अतिशय व्यवस्थितरित्या आम्ही उपस्थित महिलांना समजून सांगितली. परंतु इथं मी शॉर्टमध्ये लिहिलं आहे बघा, polio 0, injection BCG, injection hepatitis B या 3 लसी आपण जन्माच्या वेळी बालकाला द्यायच्या आहेत. तर त्यानंतर पोलिओ पहिला, रोटा पहिला हे दोन्ही पण आपण पाजणार आहोत त्यांना. त्यानंतर injection pentavalent, injection IPV first, injection PCV first हे 1.5 महिना पूर्ण झाल्याच्या नंतर म्हणजे 6 आठवड्याच्या बालकाला ही लस दिली जाते. त्यानंतर बघा, polio second, rota second, injection pentavalent second, तर या 3 लसी या 2.5 महिन्याच्या म्हणजेच 10 आठवड्याच्या बालकाला दिल्या जातात. तर आपण जर पाहिलं तर पहिलं जे 1.5 महिन्याच्या लसी आहेत त्यामध्ये 5 लसी आहेत, परंतु या 2.5 महिन्याच्या बाळाला 3च लसी दिल्या जातात. आणि सेम ज्या लसी आपण 1.5 महिन्याच्या बाळाला दिल्या आहेत त्याच लसी आपण 3.5 महिन्याच्या बाळाला देणार आहोत. तर बघा, 3.5 महिन्याच्या बाळासाठी पोलिओ थर्ड, रोटा थर्ड हे पाजायच्या लसी आहेत. त्यानंतर injection pentavalent third, injection IPV second आणि इंजेक्शन PCV second. तर ह्या IPV second आणि PCV second ह्या आपण याची पहिली लस, पहिले इंजेक्शन आपण रोटा म्हणजे 1.5 महिन्याच्या बाळाला दिलेलं होतं व तेच आपण सेम लसीकरण 3.5 महिन्याच्या बाळाला करणार आहोत. त्यानंतर बघा, 9 महिन्याच्या बाळासाठी म्हणजे 3.5 आठवड्याच्या बाळासाठी Injection MR first, injection JE first आणि injection IPV third, injection PCV booster आणि व्हिटॅमिन एचा पहिला डोस आपण अशा प्रकारे 5 लसी आपण 9 महिन्याच्या म्हणजे 36 आठवड्याच्या बाळाला देणार आहोत. त्यानंतर जर आपण पाहिलं तर ज्यावेळी बाळ 16 ते 24 महिने याच्या दरम्यान देखील आपण बाळाला लसीकरण करत असतो, तर यामध्ये MR second, JE second, DPT booster first, polio booster आणि व्हिटॅमिन एचा सेकंड डोस आपण अशा प्रकारे देखील 5 लसी आपण 16 ते 24 महिन्याच्या बालकाला देणार आहोत. त्यानंतर बघा, व्हिटॅमिन ए 2 ते 5 वर्षापर्यंत प्रत्येक 6 महिन्याच्या अंतराने, म्हणजे जे सुरुवातीला आपण 9 महिन्याचं बाळ झाल्याच्या नंतर त्याला व्हिटॅमिन फर्स्ट दिला होता, त्यानंतर 1.5 महिन्याचं बाळ झाल्यानंतर व्हिटॅमिन एचा सेकंड डोस आणि असेच डोस आपण कंटिन्यू करणार आहोत प्रत्येक 6 महिन्याच्या, म्हणजे 2 वर्ष, 2.5, 3, 3.5, 4, 4.5 आणि 5 अशा प्रकारे हे 7 आणि ते 2 म्हणजे सगळे मिळून 9 डोस व्हिटॅमिन एचे आपण त्या बालकाला देणार आहोत. त्यानंतर बघा, DPT booster second 5 वर्ष आणि त्यानंतर TD 10 वर्ष व TD 16 वर्ष अशा प्रकारे हे देखील लसीकरण आपण आवर्जून करून घेणार आहोत. याची देखील माहिती उपस्थित मातांना देणं आवश्यक आहे. तर वरीलप्रमाणे उपस्थित बालकांचं लसीकरण समजून सांगून माता बैठक संपवण्यात आली. आणि त्यानंतर नेहमीप्रमाणे आपण इथं उपस्थितांची जी काही माता या बैठकीस उपस्थित होती तिचं नाव आणि तिची स्वाक्षरी घेणार आहोत. व्हिडिओ जर आवडला किंवा अजून या टॉपिकवरती किंवा वेगळ्या आशांशी संबंधित वेगळ्या टॉपिकवरती जर तुम्हाला व्हिडिओ वगैरे हवा असेल तर कमेंटमध्ये नक्की पाठवा. धन्यवाद.